नमस्कार मंडळी, चला तर मग आज आपण मॅकडीमध्ये बाहेर जे भेटतात तसे french fries कसे करायचे ते शिकूया. तर तक्रार काय असते, घरी french fries जेव्हा आपण बनवतो त्यावेळेस काय होतं की ते मऊ पडतात लवकर. तर त्यासाठी मी एक ट्रिक सांगणार आहे, ती केल्यानंतर जास्त वेळ आपले जे french fries आहे ते मस्त कुरकुरीत राहतात आणि मऊ नाही पडत. तर याच्यासाठी मी काय केलं आहे, इथं मीडियम साईजचे 3 बटाटे घेतले आहे, ते व्यवस्थित साळून घेतलेले आहे, त्याची वरची साल ती काढून टाकलेली आहे. त्यानंतर चारी बाजूनी आजूबाजूनी जे थोडी थोडी त्याची जे आहे बटाट्याची स्किन ती मी काढून टाकलेली आहे. त्यानंतर आता याला काय करायचं, अर्धा कापल्यानंतर परत जो अर्धा बटाटा असतो तो पण इक्वल पार्टमध्ये डिवाईड करायचा आणि त्याच्यानंतर हे बघा जसं मी केलं आहे तसे छोटे छोटे काप कापून घ्यायचे. हे असं केल्याने काय होतं की ते एक साईजसारखे दिसतात, जसे बाजारात पण आपल्याला एक साईजचेच भेटतात तसे घरी पण आपण या पद्धतीने कट केल्यानंतर हे सेम बघा तसेच एक साईजचे दिसतात आपल्याला. तर आता सिम्पल ट्रिक काय करायची की थोडंसं याला वाफून घेऊया आपण, मीठ टाकायचं पाण्यामध्ये थोडंसं आणि त्याच्यामध्ये आपण हे जे कापलेले स्लायसेस आहे बटाट्याचे ते आपण टाकून देऊया. त्याला हार्डली 2 मिनटं फक्त उकळी आल्यानंतर 2 मिनटं फक्त कमी गॅस करून वाफवायचे आहे, जास्त शिजू नाही द्यायचे. जर जास्त शिजवले तर ते फुटू शकतात जेव्हा तळायच्या वेळेस. हे बघा फक्त तुकडा पडला ना त्यावेळेस गॅस बंद करायचा, व्यवस्थित त्यातलं पाणी निथळून घ्यायचं, व्यवस्थित फॅनखाली ठेवू शकता किंवा थोड्या वेळ हवेत ठेवायचे आणि सुकून द्यायचं त्याचं जे पाणी वगैरे असेल त्याच्यावर थांबलेलं ते. आणि त्याच्यानंतर कुरकुरीत होण्यासाठी आणि जसे आपल्याला मॅगडीमध्ये भेटतात, मुलांची ती डिमांड असते की मॅगडीमध्ये छान भेटतात, मग घरी व्यवस्थित बनत नाही, ते लूजच पडतात, म्हणजे नरमच होतात थोड्या वेळात. त्यासाठी थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकायचं, त्याच्यामध्ये घोळून घ्यायचे ते, म्हणजे मिक्स करून घ्यायचे आणि थोडंसं सेट झाल्यानंतर 5-1 मिनिटांनी ते तळायला घ्यायचे. तुम्ही फ्रीजमध्ये पण थोडा वेळ ठेवू शकता सेट होण्यासाठी, पण मी नाही ठेवले, 5 मिनटं ठेवलेले फक्त कॉर्नफ्लॉवर टाकल्यानंतर आणि त्याच्यानंतर लगेच तळायला घेतलेले. तर तळताना पहिल्यांदा जेव्हा टाकतो त्यावेळेस थोडंसं हाय फ्लेमवरती व्यवस्थित थोडं जास्त तेल गरम करून घ्यायचं. त्याच्यानंतर जेव्हा आपण french fries टाकतो त्यानंतर थोडंसं गॅस कमी करून घ्यायचं, मंद आचेवरती ते व्यवस्थित तळून द्यायचे. झटपट तयार होता. हा व्हिडिओ जेवढा <laughs> मोठा आहे तेवढ्याच वेळेमध्ये तुमचे french fries पण घरी तयार करून होतील. अगदी 2 ते 3 मिनिट लागतात हार्डली. हे बघा झाले. याचा कलर पण चेंज होत नाही. कॉर्नफ्लॉवरमध्ये मुळे काय होतं, जर तुम्ही विदाऊट कॉर्नफ्लॉवर तळले तर थोडे लालसर लालसर होतात. तर कॉर्नफ्लॉवर जेव्हा तुम्ही टाकता ना तर ते तसेच व्हाईट, म्हणजे जसा कलर आहे बटाट्याचं तसंच त्याच्या स्लाईसचा पण म्हणजे french फ्राईजचा पण कलर होतो. त्यामुळे ते दिसायला पण व्यवस्थित दिसतं आणि खायला तर खूपच छान लागतं. लहान मुलांचे तर फेवरेट असतात, डिमांड असते खूप. सो तुम्ही नक्की करून बघा आणि जसे मॅगडीला मुलं आग्रह करतात तसं तुम्ही जेव्हा हे करून त्यांना घालाल ना तेव्हा ते म्हणतील की आम्हाला बाहेरचं नको, घरीच करून दे, तेच छान लागतं. तर नक्की करून बघा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर्स आणि कमेंट्स करा. बाय.